तुम्ही काय मेसेज करायला गेली?
डोला मोला सडला.
हा.
भेटलंय का बरे होती.
काय?
काय करतो ते समजत पण नाही.
नाही, पप्पांच्या फोन मध्ये.
या इकडे बघू आपण. आई ग.
आणि इकडे मुलूचा सिंगल होता या टाकून त्याचा.
ये का? ए, काय करते?
हो, येस.
आता मी आलो हॉटेलला जाऊन, ती लक्ष्मीताई आहे का, तिला घेऊन येता. काय रे इनोद?
मधला बघलाच नाही.
हा, काय बोलत तुझी बायको लक्ष्मी पाहिजे काय?
मोठे पप्पा,
पप्पांचा व्हिडिओ करायला
मोठे पप्पा.
तू गेम खेळायला तुला बरा चार्जिंग असतं.
नाही, मी घेतलाच नव्हतं, पूर्वाने घेतली.
ह्यो कधीच घेत नाही फोन. व्हिडिओ पण का झाकून झुकून.
म्हणजे टाकायला ब्लॉग.
हा,
हा. असा.
दिवाळी आणले 500 रुपये द्या, हे करा.
किती वाजता निघणार उंदीर पडला तिथून.
राखी बांधायला घेतलेली आहे दोन्ही भावांना एकत्र, 2 in 1.
यांचं पेढा.
दुर्वेश बघा, दुर्वेशला कोणता पेढा पाहिजे तो दुर्वेश सिलेक्ट करून सांगतोय.
ही पैसे घेऊन बसले का रे? पैसे दाखव ना, पैसे आहेत पप्पांकडे.
इकडे बघ म्हणा.
गुरु झालं ना माझं केस.
हे असं कसं नंतर कट करा एक्स्ट्रा जागा दुरू. दुरू जरा इकडे.
हा साज जरा मस्त आहे.
इथे बघ, इकडे गेला पाहिजे, तिकडे काल दिसतं दोघं.
बरोबर आहे. आताच कालाचं काय अवतार देवी करून ठेवलं.
त्यांनी काढलं कधीपासून. बघत आहे दोघं पण. बघत एक तर सभा बोलताय.
ए निशिता, दीक्षिता या ना, चला.
Oh my God.
इकडे बघा दोघांचा एक साईडला बाजूला उभं राहा.
नको ना काका, आलं मोठं करते.
अरे घ्या.
तुझी इथे राखी होती म्हणून
आता ही आलेली आहे पूर्वा दीदी.
तुझ्या कोणची राखी पाहिजे?
तू ये ना कल्याणला, तुझा पण होईल ना.
कुंकुमी नका भरू, त्याच कुंकू असा असं हे कर, कुंकुमी भरू नका.
याला ना असं टिकला लावी. ती पूर्वा दीदी, दीदी.
नाही नाही,
चला चला
अरे त्याला तो नको आहे.
तुला कल्याणला कुठे जायचंय? कोळशीवाडीतच जायचं ना मग? किती भारी होईल ना आपलं काम. तुम्हाला तिथे सण तुझं आटपलं का मग मला नंतर फोन कर. मग कल्याणला तुझ्या का तुला
ए तू ये इकडे, येते का राखी बांधायला आता? संध्याकाळी येणार आहे. नाही, आताच येतोय, आताच येऊ दे.
घे साप सुप झुप झुप.
काका गाणं टाका.
हा, मग तुला नाही यायचं का?
असं करा.
का?
दुरू हात असा करायचा.
मग तू इकडे पोरीनं बांधली.
ए, मुनू दीदी. अरे या असतं त्या घे. अरे नुसता टिकला लावायची ऍक्शन करू दे ना येड्या.
त्यांची पावडर जाईल ना दोघांची. त्यांनी अख्खा खाल्ला. तुला तुला
अख्खा पेढा खाल्ला दुर्वेशनी. यांनी पण बा अख्खा चौथा पेढा कनकचा.
त्यांनी जास्त गोड झाला.
राख्या तीन बांधल्यात. इकडे बघ मुनू थोडी.
चौथी राखी कोणी बांधली?
मुनू इकडे बघ. ए इकडे बघा ना दोघं पण. कनक मुनू,
कुठे घेऊन गेलतास?
कनक थोडा इकडे बघ.
मठात गेलता.
मुनू इकडे बघ तू पण.
समोसा.
हा
नको रडू काका.
दीदी, तुझ्या राखीच्या पुढे बांधते.
नाही, राखीच्या मागे.
ए.
ए चल घे ना ए.
हे तुझी सेकंड सेकंड जेवायला बसा.
त्याच्या इथं.
तू मागे घेतोय होत आहेत तिकडे.
हा
बरं आला पण.
ए, जाते माझ्या पण.
दुर्वेश पाय पडतात.
बस बस.
चला आता पूर्वा दिदीच्या पाय पडतायत.
पूर्वाची वारी.
पूर्वा आणि दुर्वेश दादा.
हे थांब ना, माझ्या नाही नाही नाही, मी फक्त
दीक्षू दीदी SNDT कॉलेजवाली फॅशन डिझायनर.
अरे पण मम्मी.
हा अरे ते ड्रेस म्हणा फॅशन डिझाईन सारखाच आहे. वाव.
काय माझा आहे तो तसा.
नाही नाही पण तिला ते तिने डिझाईन केलंय ना त्याला.
माझा रुमाल आहे यार.
तुला पैसे घेऊन तिकडे चालली का टाकायला?
माझाच रुमाल आहे.
घे बाबा घे. ए आई, मम्मी योजना नाही हे, पैसे घेते तिचे.
लाडकी
बिचारे माझे पैसे परत येतच नाही मग.
पाठून काय काय बोलते.
तशी तशीच राहते. दीदी मला पण एक चप्पल आण ग.
नाहीये ग, नाहीये.
पर्पल वाली, पर्पल वाली. असू दे, घाल ना पर्पल वाली. दीदी प्लीज.
अरे दुर्वेशला पहिले पेढा भरो, पेढा भरो तिला. तो नाही तो वाला ना अख्खा चौथा पाचवा पेढा आहे दुर्वेशचा.
घाल दीदी.
नीट ठेव ना. हात बघ एवढूसा.
सेम आहे, ड्रेस सेम आहे.
आयुष्यमान बाबा.
आमची पण चालूच आहे.
तथास्तु.
या आतमध्ये, या या आतमध्ये तुम्ही या.
दुर्वेश, दुर्वेश दादा.
काकी तिकडं सर.
हे निशिका दीदी जॉर्जियावाली डॉक्टर निशिका.
फोटो तिकडे यायचं, माझ्याकडे काय बघतो?
ही कोणी म्हणते? हो.
Line wise, line wise.
Ganpati बाप्पाचे मस्त. तू व्हिडिओ घाण होते ना तिकडे. तोंड लागला रे बाबा, जाम घाण तोंड लागला. डायरेक्ट फुटला.
ते बांधताना ओढण्या सांभाळत जा रे बाबा नो. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ कुठपर्यंत झाले तुझा तो डोर.
हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट काका, काका एक मिनिट.
हा निशिका.
एक मिनिटात ते जलल नाही यावायचं.
बाबा राखी पण नाही बांधली.
Trump is not the United States of America.
पाठव तिला, पाठव.
$10.
निशिकनी केलतो.
आता निशिका आमची जॉर्जियाला असेल, तिला पैसे
हे निशिकाला पैसे,
अरे खाल्ला तुम्ही नको नको बोलतोय.
देऊन काय फायदा? मग तिला आता देणार एक जण देणार अमेरिकन डॉलर,
त्यांच्याकडचे पैसे.
त्याला नको म्हणून तुम्ही
कनक देणार लारी, जॉर्जियन लॉरी.
ये मज्जा.
इकडे बघ.
हा.
दुर्वेशची तर चांदी दिलं 200 रुपये आणि ती देणार $10 आता तिला.
म्हणजे किती?
मग
ए ए नाही, 800 नाही.
फोटो काढ ना.
850, 890.
फोटो काढ ना.
ते बोरिंग लावलीच नाही.
वरती आहे ना फोटो, तो पण वरतून फोटो नाही काढले का?
आपण ब्लॉग चालू ठेवायचा आहे.
थांबा आता, नका येऊ कॉलेजमध्ये.
त्याला अख्खा दे अख्खा. सातवा बोलते आता पेढा, सातवा पेढा ना तुला. राख्या चार पाच बांधल्या.
मगाशी एक खाल्ला, मगाशी एक खाल्ला मी भरवलेला तेव्हा ना, म्हणजे 8 झालेत.
ए इकडे दोघं पाय पडा परत.
पाय पडा.
पाय पडताना घे फोटो नाही का?
थांबा, पाय पडा. दुर्वेशने दिलेले आहेत निशिका दिदीला $10. हा चला. आता कनकने दिलेले आहेत 40 लारी गिफ्ट, 40 लारी.
बाहेरची माणसं येतात आमच्याकडे हवा खायला.
आहे ना हॉटेल मनाली पॅलेस.
ते नुसतं नाव दिलंय.
बांधते बांधते मी. दुर्वेशनी ना.
दुर्वेशची चकली दिदी. अख्खा पेढा लागतं, दहावा बारावा पेढा असेल त्याचा.
गुलाबजाम
अरे मोठी मम्मी.
दीक्षू फोटोग्राफर.
मला
हा.
चांगली वाली घेऊ त्याला, गोल गोल ती नको घेऊ त्याला.
जा राखी बांधून घे.
गंपू कोणी राखी विकी बांधली म्हणजे 2 दिवस गंपू घराच्या बाहेर गेला नाही.
राखी घ्यायची का?
नाही नाही, काल आलेला आलेला.
पण ते याचा कार्यक्रम असेल ना म्हणून ना पुढे बिडे नसेल ना.
म्हणजे असा याच्यात नाही गेला.
मित्र परिवारामध्ये गेला नाही, मित्र मैत्रिणी परिवारामध्ये गेला नाही तो. 2 दिवस झाले.
असं काही नाही.
रात्रीच निघतो फक्त तो डायरेक्ट 10 नंतर रात्री 12 वाजता. कुठे पॅन्ट खराब केली होती, व्हाईट पॅन्ट घालून आलाय तो. हो.
त्याला जाम मज्जा येते त्याच्या अंगावर
ला. आमची सगळ्यात मोठी ताई कुंदाताई नांदिवलीवरून आली. ममताताई याची आत्या.
काय?
हे ठेव.
बघतो टेस्ट कशी आहे म्हणजे.
500 रुपये टाकायला लागतील हं आरतीमध्ये.
कोणाचं आहे? कोणी आणलं?
कोणी का नाही आणले, तुम्ही घेतलं तुला खायचं याने.
नाही फोडला नाही तर फोडाचा आहे की नाही?
मग?
अरे कशाला फोडतो? येत ना येत ना.
लालपास दुया उठणे कर.
नाही नाही, आता काय नाही.
हे गंपुनी खाल्ली बघ. हा, येस. अजून कुठं तरी
ए काकी, मी घेते.
थोडीशी नुसती अशी बरोबर.
ए मम्मी, तोंड नाही तिकडे गेला रे, थांब जरा.
अशी घे ना आता, या अशी घे ना.
आरती पकडू, एकच राखी पकडू.
हे सांगत पण नाही कसले.
झालं.
अरे मग दोघी थांबा ना.
या या या. हा.
मागं काढलेलं तसा.
हा.
अरे ते हॉटेलवाले असतात ते ठेवतात तसं रुमाल.
काय?
हा.
बसायची त्या लाईनीला ना, त्या दुधाची डेअरी आहे.
गोविंद गोविंद मामा.
मग तिथं के फत्याच्या इथे घेतले तो. हा, माझा लशी बिशी मिठाई ठेवली. मग पहिले नाही तर दूधच असायचा.
Big sister.
तू खा, मला पण नाही आवडत गोड. मी खाल्लं ना.
Straight from Nandivali गाव.
फ्रूटची पाकिट आणणार होती खायला.
हा, हो ना.
येस.
उदंड आयुष्य लाभो.
निशिकाचा पण श्रावण आहे हा ना. काय काय श्रावण आहे, रावण करायचा आता.
ए, ये ना.
गंफू पाया पडतोय, फर्स्ट टाइम पाया पडताना दिसला हो.
नेहमीच पडतो.
मा हे मामा पाया पडतो का मम्मीच्या? बघ मला नाही माहिती.
मला काय माहिती.
स्माइल स्माइल.
चला आता सीमाताई आलेली आहे कोनगाववरनं.
Straight from Kongaon.
Direct.
नाही, स्टॉप हे झाले. नाही, हे कुठनं घेतलं तुला?
काय?
उताच आणलेलं आहे.
पेढे का? नाही, त्याचं इथलं पेढे वाटीतच होता.
हो, मी आणले, बोलशील ना.
पेढे.
हे थांब रे, व्हिडिओ चांगला येईल ना, कशाला तुम्हाला.
सीमाताईने आणले पेढा न गंपू आहे येडा.
तो तर आहेच येणार.
थांब थांब.
फोटो पण काढ.
थांब, फोटो काढते, पकडा जरा. हा.
चार पण फोकस. काय चार अँगल, पाच फोटो, तुझी काय पाच सहा स्टेटस टाकेल, आत्ता टाकेल एक टाइम, दुसरा कोणी टाकू शकतो.
हा चला.
ते व्हिडिओ मध्ये आले पाहिजे.
चल, पण 200 टाकत हा बोला, अर्धा.
लांब करतो ते.
अर्धा पेढा घे ना, तो कशा बाहेर.
हा.
व्हिडिओ मध्ये आले.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मुझे बॅग भर के पैसा तुम दिलाना, भैया मेरे.
जो नवीन बहीण आले बघा.
नाही, असे आत्याचे फिलिंग सांगतो मी.
फोटो काढ.
आयुष्यमान भाऊ. पुढच्या टायमाला आपण जे लावून काय बोलतात त्याला, लाईट्स वगैरे स्टुडिओज बनवू ना मस्त.
भैया.
टेरेसवर डायरेक्ट ठेवू ना कार्यक्रम, म्हणजे लाईटचं टेन्शन नाही.
म्हणजे गाणं नाही बोललात नव्हता?
बोलणार होतो.
बोल ना.
The song from माय आत्या. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे चार पाच साड़ियों को पैसा तुम दिलाना.
चला अभी फोटो ले.
घे घे अच्छा.
हा. हम्म.
अहो, नाही तसं काय, थांबा, पाया पडू द्या.
हा.